नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
मौजे तावशी, तालुका पंढरपूर येथील सन्मान प्रतिष्ठान तावशी संचलित सन्मान पब्लिक English medium pre स्कूलचा प्रवेशोत्सव कार्यक्रम आज मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. पंधरा जून आज शाळेचा पहिला दिवस. याच दिवशी लहानग्यांचे मोठ्या जल्लोषात करण्यात आले स्वागत व करण्यात आला मान्यवरांच्या उपस्थितीत स्वागतपर सन्मान. पहा सविस्तर वृत्त. सन्मान पब्लिक स्कूल, बस स्टँडजवळ, मुक्काम पोस्ट तावशी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे आज शाळेच्या प्रथम दिनी सर्व लहानग्या विद्यार्थ्यांचे स्वागत गावातील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, शिक्षणप्रेमी तसेच पालकांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. यावेळी सदर प्रशालेचे संस्थापक व गावातील इतर मान्यवरांनी शाळेच्या चालू असलेल्या वाटचालीस शुभेच्छा देऊन समाधान व्यक्त केले. तावशी येथे सुरू करण्यात आलेले सन्मान पब्लिक स्कूल English medium pre स्कूलचे मर्यादितच प्रवेश शिल्लक असल्याचे संस्थापक यांनी आपल्याशी बोलताना सांगितले. यासाठी nursery, junior K G, senior K जीचे प्रवेश सुरू असून शाळेमध्ये फिल्टरचे पाणी, विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, स्कूल बसची सोय, प्रशस्त इमारत, प्रशस्त मैदान, कृतिशील उपक्रम, सांस्कृतिक व क्रीडा कार्यक्रम तसेच अगदी माफक फीमध्ये दर्जेदार शिक्षण मिळत असल्याचे सांगितले. त्यामुळे तावशी परिसरातील सर्व पालकांना आवाहन करण्यात आलेले आहे की आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा व आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी प्राध्यापक दत्ता सातपुते सर यांचा मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठ्याण्णव आठ हजार चार या क्रमांकावरती प्रवेशासाठी संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. त्यामुळे आज बालकांचा स्वागतपर समारंभ मोठ्या दिमाखदारमध्ये उस उत्स्फूर्तपणे संपन्न झालेला असून सदर कार्यक्रमासाठी गावातील प्रतिष्ठित मान्यवर, पत्रकार, शिक्षणप्रेमी नागरिक, पालक, विद्यार्थी, माता भगिनी बहुसंख्येने उपस्थित होत्या.
ते सर्वां सर्व मान्यवरांचं सन्मान पब्लिक स्कूलच्या वतीनं मी आभार मानतो आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो.
की मुलांचं स्वागत, ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे त्यांचं स्वागत आपण बाहेर घेऊया.
करू.
तसेच चालू वर्षापासून विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी स्कूल बसची व्यवस्था करण्यात आलेली असून त्या स्कूल बसचे पूजन करून उद्घाटन माता पालक तसेच सन्मान पब्लिक स्कूलच्या शिक्षिका, शिक्षक, संस्थापक, संचालक यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. तसेच आज पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना शालेय पुस्तकांचे व शालेय किटचे वाटपही करण्यात आले.
गावामध्ये गेल्या वर्षी आज त्याला जवळजवळ मला वाटतं वर्ष पूर्ण होते.
सर्व चालेल.
हा, पंधरा जून म्हणजे आजचा अतिशय सबंध महाराष्ट्रभर विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, शिक्षक, शिक्षिका यांचा अतिशय असा आनंद सोहळा सगळ्या महाराष्ट्रभर साजरा होतो. त्याच पद्धतीने आपला छोटासा आपला सन्मान पब्लिक स्कूलमध्ये सुद्धा विद्यार्थी, सुरते बालक आणि विद्यार्थी आणि त्यांचे सर्व ज्यांनी संस्था उभा केली अशा आपल्या गावचे सुपुत्र संभाजी यादव, रणवीर सर यांचे सर्व सहकारी की ज्यांनी आतापर्यंत मी येता जाता बघतो, मी याच रस्त्याला आहे. आपल्या मॅडम दत्ता सातपुते अतिशय काळजी करून सर्व विद्यार्थ्यांना.